तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
गोरक्षकाकडून निष्पाप बौद्ध तरुणास मारहाण झाल्याची घटना खामगाव शहरात घडली होती. त्या घटनेच्या निषेधार्थ अठ्ठावीस जुलै रोजी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जळगाव जामोद तहसीलदारांना निवेदन देऊन यातील आरोपीविरुद्ध कठोर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. खामगाव येथील बौद्ध आंबेडकर तरुण रोहन पैठणकर याला काही गोरक्षकांनी गाय चोरीच्या संशयावरून त्याला नग्न करून धर्म विचारला. तू कोण्या धर्माचा आहेस? तू गाय चोर आहेस? तू हिंदू आहेस की मुस्लिम आहेस? अशा वाक्यप्रचार करून त्याला बेदम मारहाण झाल्याने संपूर्ण जिल्ह्यात संतापाचे वातावरण निर्माण झाले आहे. कायदा व सुव्यवस्था राखण्याचे काम पोलिसांचे असताना गोरक्षकाकडून नागरिकांना अमानुष मारहाण होत असल्याच्या या घटना रोखण्यासाठी प्रशासनाने कठोर कारवाई करण्याची मागणी या निवेदनातून करण्यात आली आहे. सदर निवेदन देतेवेळी वंचित बहुजन आघाडी तालुका अध्यक्ष रमेश नाईक, तालुका महासचिव श्रीकृष्ण गवई, साहेबराव भगत, राजरत्न वाकोडे, रामकृष्ण रजाने, आझम कुरेशी, प्रवीण तायडे यांच्यासह वंचित बहुजन आघाडीचे व भारतीय बौद्ध महासभा पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. M C N news मराठीकरिता अर्शद इक्बाल, जळगाव.
पैठणकर, खामगाव येथील कुणाल पैठणकर या निष्पाप आंबेडकरी विचारांच्या तरुणाला गोरक्षक म्हणून काम करणारे काही गुंड लोक, पगरिया नावाचा एक गुंड, या गुंडाने त्याला त्याच्या साथीदाराने सोबत अमानुषपणे त्याने त्या काँग्रेस भवनाजवळ नेऊन त्याने ते मारहाण केली. हे अतिशय या महाराष्ट्राला न शोभणारी घटना घडलेली आहे. हा महाराष्ट्र पुरोगामी महाराष्ट्र ओळखला जातो महाराष्ट्र संपूर्ण देशामध्ये, परंतु या महाराष्ट्रामध्ये सातत्यानं जे जे शासन आलं आहे या शासनाच्या कालखंडामध्ये जवळजवळ असे कितीक प्रकरण घडलेले आहेत, परंतु हे शासन त्याच्यावरती कोणतंही बंधन लादत नाहीये आणि उलट पक्षी या हे शासन या गुंडांना प्रोत्साहन देते, शुपा शुपा पुरवठा कर शुपा पुरवठा करतात.
बौद्ध समाजाच्या हक्क आणि अधिकारावर आक्रमण केले जात असून त्यांच्यावरील अन्याय हे वाढतच चालले आहे. ही परिस्थिती ही परिस्थिती जर शासन व प्रशासन व मनुवाद्याच्या वतीने जर थांबवल्या गेली नाही तर आम्हाला स्वयंउद्धाराचा स्वतंत्र मार्ग हाती घ्यावा लागेल व त्यापासून निश्चितपणे या महाराष्ट्राची सुव्यवस्था व शांतता भंग होण्याची शक्यता नाकारता येणार नाही. आमच्या हित व रक्षणाकरता आम्ही धीट व समर्थ नाही असा जर येथील जातीवाद्यांचा, मनुवाद्यांचा समज जर होत असेल तर तो साफ चुकीचा आहे. सर्वप्रथम पोलीस प्रशासनाला आमच्या आजच्या या निवेदनाच्या माध्यमातून विनंती आहे की त्यांनी सदर जे आरोपी आहेत त्यातले काही आरोपी मोकाट आहेत, काही आत दाबलेले आहेत, त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करा आणि देशातून त्यांना हद्दपार करा की जेणेकरून या देशाची व या महाराष्ट्राची सुव्यवस्था व शांतता ही टिकून राहिली पाहिजेत. आजच्या प्रसंगी.